श्रीस्वामीसमर्थ. आपले आता नऊ अध्याय झालेले आहेत. आता आपण दहावा अध्याय वाचणार आहोत. जर माझ्या या प्रयत्नामुळे स्वामी सेवेमध्ये एक किंवा दोन जरी व्यक्ती ॲड झाले तरी मी स्वतःचं भाग्य समजेल. कारण की कसे, स्वामी महाराजांच्या काळापासून स्वामींनी स्वामी सेवेचा प्रचार करणारे स्वामींना हे लोक फार आवडतात. त्यामुळे आपल्या आपल्यामुळं जर आपण एक एक किंवा दोघं जण जर ॲड केले स्वामी सेवेमध्ये, ते आपली भाग्यता आणि एक हे प्रकारचं एक चांगलंच लक्षण आहे. चला तर आपण दहावा अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ अस्तिपे. <clears throat> Haveri नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती, सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरुनी आपणा पुढे येती, पाहुनी स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार, मायापाश दृढतर विवेक शस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगुनी सर्वत्रासी, निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरघोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरघोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची. परी तया नाही संतती म्हणून उद्विग्न चित्ती, मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुनी. द्वादश वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईल भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी, वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न, मल्हार दीक्षिते आनंदून संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेवियले तया लागून, शुक्लपक्षीय शशीसमान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण, निघंटू शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी, चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता, चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यत्न केला दीक्षितांनी, सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी दीक्षिता ते समजले. जले भरले होते घट. तयासी लाविला अमृतहस्त. ते घृत झाले समस्त. आश्चर्य करीती सर्व जन. तेव्हा Pune शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्ये हरीत. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयानी हे ऐकून मुरघोडी आले धावून. म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपली लावावी. रावबाजीशी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिताप्रती तया वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवर ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व. वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्ध वाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले. ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामीयती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञसमारंभाचे अवसरी आम्ही होतो त्याचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरघोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु श्रीरस्तु. आजचा आपला दहावा अध्याय झालेला आहे. जर तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Like, share and subscribe. Thank you.